दुपारी ऊन भरपूर होतं, पण आंब्याच्या सावलीत जरा बरं वाटतं म्हणून बाहेर बसलो होतो. तेव्हा खारुताई आणि काळी चिमणीच्या गप्पा चालू होत्या. त्या गप्पा ऐकत ऐकत दुपार कशी गेली ते समजलं सुद्धा नाही. त्यांची गप्पा होत नाही तोवरच संध्याकाळ झाली आणि मग आईने पुऱ्या तळायला घेतल्या आणि मी साईडला बेसन तयार केलं. आमच्या विदर्भात बेसन हे ठरलेला पदार्थ आहे. मग काय, गरम गरम बेसन आणि पोळीवर मी ताव मारला, पुरीसुद्धा चाखली. नंतर रेल्वे स्टेशनकडे रवाना झाली, कारण माझी ट्रेन होती. मग काय, आमच्या अकोल्याच्या आयफेल टावरला म्हणजेच सुंदराबाई खंडेलवाल टावरला मी एकदा डोळे भरून पाहून घेतलं आणि अंधुक अंधुक होईस्तोवर पाहतच राहिले. नंतर ट्रेन पकडली. तिकीट कन्फर्म नसल्यामुळे पुणे हटिया या गाडीत मी बसली आणि जनरलची व्यवस्था बघताय ना कशी आहे. मला तरी असं वाटतं जनरलचे 2-3 डबे तर वाढवले पाहिजेच आता. कशीबशी जागा झाली आणि शेजारी 2 दादा होते. ते इतके गारगूर झोपले होते ना की त्यांचा व्हिडिओ बनवायची इच्छा झाली. आणि तुम्ही बघू शकता रात्रीचा 1 वाजला होता, सगळे झोपणारच ना. मग 1:30 वाजता ट्रेन नागपुरात पोचली. रामझुल्याचे दर्शन करून आपल्या वेटिंग रूमकडे रवाना झाली, कारण 2 तास अजून वेळ होता, 2 ते 3 तास. मग पुन्हा प्लॅटफॉर्मला आले, पुन्हा एकदा रामझुल्याचे दर्शन घेतले मी, कारण सकाळची वेळ होती आणि 4:45 झाले होते साधारण. वंदे भारतची वाट पाहायला लागणार नव्हती, कारण ती वेळेत असते आणि 1 सेकंदसुद्धा इकडे तिकडे होत नाही. प्राऊड वाटतं जेव्हा वंदे भारतमध्ये मी चढले तेव्हा की भारतातसुद्धा अशी ट्रेन असू शकते, इतकी स्वच्छ. खरंच विश्वास होत नाही, एवढी स्वच्छ ट्रेन आणि तीही भारतात. आणखी अशा ट्रेन वाढल्या ना तर कदाचित आपल्याला अशीच पाहायची सवय होईल आणि लोकंसुद्धा तसं वागायला लागतील, त्या ॲक्शनमध्ये येईल. मग काय, आतमध्ये एंट्री केली. हे तिकीट कन्फर्म होतं मात्र माझं. ते तिकीट मी पाहिलं आणि माझी सीट मी बळकावली, जाऊन बसली. ॲक्च्युली ती सिटिंग अरेंजमेंट आहे, झोपण्याची अशी काही फार व्यवस्था नाही आहे, पण सिटिंगसुद्धा आरामदायी आहे. थोडा वेळ थोडं बसले आणि तेवढ्यात मला एक वॉटर बॉटल आणि न्यूजपेपर देण्यात आला. आता 2 तासाचा प्रवास होता म्हटल्यावर मी नाश्त्याचं बुकिंग काही केलं नव्हतं. बऱ्यापैकी नाश्ताही छानच भेटतो इथे, त्यात वाद नाही. मग काय, हितवाद हातात पडला आणि इन्स्पिरेशनचा एक कॉलम मी वाचला, तोच मला आवडतो हितवाद पेपरमध्ये, कारण त्यात नेहमी नवनवीन गोष्टी सांगितल्या जातात आपल्या दैनंदिन जीवनातल्या. मी छान पेपर एन्जॉय केला. थोड्या वेळ नजर इकडे तिकडे फिरवली तर सगळे झोपले होते घराघूर अक्षरशः. आणि मग एक दीड तासाने माझं स्टेशन आलं. चला मग, बाकी प्रवास छान झाला आणि आरामदायी झाला. वेळ कशी गेली कळायला सुद्धा नाही. आणि मग काय, शांततेत मी स्टेशनवर पोचले आणि मग काय, आईने राजमा दिला होता भिजवलेला. मग गेल्या गेल्या rajmachawal बनवण्याचा बेत आखला आणि तो अंमलात सुद्धा आणला. आणि मग काय, यथेच्छ ताव मारला. आई म्हणजे आई असते, नाही का? आता मी प्रवासाला निघाली होती, डबा तर दिलाच, शिदोरी बांधून ती वेगळीच दिली, ज्याच्यामध्ये राजमा दिला मला. आणि खरंच सगळं काही छान होतं. आईच्या हातचं आईच्या हातचं असतं, पण घाईघाईत गेल्या गेल्या आपल्याला जे कम्फर्ट मील आवडतं ते बनवून खाणंसुद्धा एक वेगळंच असतं. So I enjoyed today's rajmachawal. चला तर मग भेटूया पुन्हा. बाय.